आज आपण भेटणार आहे एका तरुण शेतकऱ्याला जो ट्रॅक्टरने शेती न करता बैलजोडीने शेतीची मशागत करतो. तर चला आपण भेटूया या शेतकऱ्याला.
माझं नाव अमोल उत्तम पवार, राहणार डेळेवाडी,
तालुका कराड.
तालुका कराड, जिल्हा सातारा.
बैल तुम्ही कधीपासून वापरताय मशागतीसाठी?
10 वर्ष झाले.
10 वर्ष झाली. आणि आता लोक ट्रॅक्टर वगैरे जे वापरतात तर तुम्ही मग बैलाच्या मशागतीकडे का वळला? म्हणजे बैलाच्या मशागतीत आणि ट्रॅक्टरच्या मशागतीत काय फरक?
बैलाची मशागत एक नंबर आहे. असे ह्याच्यात आपल्या चिखला ह्याच्यात व्यवस्थित पिरून निघते, बाहेर निघते.
चांगलं आहे ते. आणि ट्रॅक्टरचा तोडवाही जास्त होता.
ट्रॅक्टर तोडवा जास्त होते, भुईमुगाला ताप होते.
ताप होते. आणि बाकीच्या ह्याच्यात मग ट्रॅक्टरचं म्हणजे तसं शेताचं नुकसानच आहे, रानाचं.
हो, तुडवा होतो जास्त.
तुडवा जास्त.
बैलांना तुडवा होत नाही.
होत नाही. हां, तुम्ही जे आता मशागत ही करता मग त्याचा जो मोबदला आहे तो कसा भेटतो? रोख भेटतो का असं म्हणजे?
काय जण रोख देते ती, काय जण 6 महिने वर्ष लागते.
लागते.
हा.
मग तोपर्यंत ते बैलांचा खर्चही तुमचा तुम्हीच बघता.
ते आपल्या खर्चाने बघायचं. आपला पण बघायचं.
बघायचं. बरोबर. आणि आता मग ही बैल किती वर्ष झाली तुम्ही वापरताय?
10-11 वर्ष झाले.
10 वर्ष. म्हणजे वडील वगैरे?
हो, होते तेव्हापासून आहे.
म्हणजे तुम्ही थोडक्यात परंपरा जपायची चालल्या म्हणा.
हो, चालल्या.
त्यामुळं मग ट्रॅक्टरकडे न जाता बैलच.
ट्रॅक्टर असं आम्ही ट्रॅक्टर चालवित नाही, बैल चालविते.
चालवता, कारण शेताची मशागत चांगली.
मशागत चांगली होते.
बैलाच्या मशागतीचा अजून काय फायदा होतो म्हणला?
कडकोर आपलं व्यवस्थित निघते शेताची.
शेताचे. हा हा.
बांधाकडला रान राहत नाही कुठं.
राहत नाही तसं.
तसं व्यवस्थित होत्या.
हा, तसं ट्रॅक्टरनं जागा
ट्रॅक्टरनं जागा साईडला कडेला राहते, बांधाकडला राहते, 8 तासाला राहते.
राहते. हा हा. आणि तुमचा आता बैलांचा खर्च महिन्याचा खाद्य वगैरे?
महिन्याचा खर्च एक खाद्य वैरण धरलं तर 10,000 रुपये खर्च होतोय.
10,000. म्हणजे आता पेरण्या झाल्या की पावसाळ्याचं बैल बसूनच मग ते खर्च आपण करायचं.
पावसाळ्यात बसून मग आपण हो, खर्च आपण बघायचं. करायचं.
म्हणजे काय आता पेरण्यात होईल ते करायचं. अमोलने आपल्याला चांगली माहिती दिली बैलांविषयी. तर आता पहिल्यासारख्या बैलजोड्या आता खूपच कमी झाल्यात. आता आम्ही या गावात गेलो तर या गावात ही एकच बैलजोडी होती. बैलांपासून होणाऱ्या मशागतीचे फायदे आणि ट्रॅक्टरपासून मशागतीचे होणारे तोटे ते आपण जाणून घेतले. व्हिडिओ बनवायची ही माझी पहिलीच वेळ आहे, तरी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.